नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. तर कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करीत राहा. तर आजचा व्हिडिओ आहे एका अनुभवावर. तर आजची पिढी ही नशेच्या खूप आहारी जात आहे, तर त्यावरूनच हा आजचा अनुभव आहे एका ताईंचा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. ताई म्हणतात, मी अंजली देवा, सांताक्रूजला राहते. माझा अनुभव खूप मोठा आहे, मला पूर्ण नाही सांगता येणार, मी थोडक्यात सांगते. माझा मुलगा नशेच्या खूप आहारी गेला होता. मी स्वामी सेवेकरी आहे, मला समजत नव्हते तो असा का करतो. घरात भांडण करणे, घरातील पैसा चोरी करणे, खूप त्रास देत होता. मी यूट्यूबवर स्वामीबद्दल सर्च करत असताना मला प्रदीपदादांच्या मठाबद्दल माहिती मिळाली. लोकांचे अनुभवही ऐकले. मनात ठरवलं आपण मठात जाऊन यायचे. तारीख ठरवली, पण योग येतच नव्हता. शेवटी पक्का निर्णय करून 20 एप्रिलला फ्रायडेच्या दिवशी मी व माझी मैत्रिणी घेऊन निघालो. त्या दिवशी दादांचा दरबार नव्हता, तरीही आत्ता जायचे असेच ठरवले. आम्ही मठात पोहोचलो तर आम्हाला समजले दरबार नव्हता, पण खूप सेवेकरी आले आहेत म्हणून दादा दरबार घेणार आहेत. खूप बरे वाटले. 21 तारखेला माझा नंबर आला. दादांना माझा प्रॉब्लेम सांगितला, दादांनी सेवा दिली. नंतर 22 तारखेला आम्ही सगळे घरी पोहोचलो. मी सेवा सुरू केलीही नव्हती. तर 23 तारखेला माझ्या मुलाने रात्रभर इतकी नशा केली की 24 तारखेला त्याला सकाळी 7:30ला हार्ट अटॅक आला. एमर्जन्सीमध्ये ICUमध्ये ॲडमिट केले. डॉक्टरांनी सांगितले आम्ही काही सांगू शकत नाही. मी फक्त मनात एकच म्हणत होते, दादा हे काय झाले? मुलगा शुद्धीत होता, पण तो वेड्यासारखे करू लागला. ट्रीटमेंट घेतच नव्हता. माझी एक मैत्रीण आली, तिने नारळाचे पाणी घेऊन आली. ती बोलली, तारक मंत्राची सेवा तू इथेच सुरू कर. मी त्याप्रमाणे सेवा सुरू केली आणि ते पाणी त्याला पाजले. तो शांत झाला. त्याला त्या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट नाही करायची होती. दुसरीकडे मला घेऊन चल असे तो माझा मुलगा मला म्हणाला. ॲम्ब्युलन्सनी त्याला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये नेले. तिथे ECG केला, नॉर्मल आला. तर त्याला डॉक्टरांनी घरी सोडले. घरी आल्यानंतर परत त्याला श्वासाचा प्रॉब्लेम होऊ लागला. इतकी क्रिटिकल परिस्थिती त्याची झाली की मला वाटत होते की सर्व काही आता संपले. घरातील सगळ्यांची रडारड सुरू झाली. लगेच त्याला आम्ही हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. आम्ही 4 हॉस्पिटल फिरलो, पण त्याला कोणीच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून घेत नव्हते. तर तिथेही तो वेड्यासारखेच करत होता.
मी सेवा करायला सुरुवात केली आणि सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह होत गेले. तो नॉर्मल होत गेला. त्याला डिस्चार्ज भेटलेला हॉस्पिटलमधून. नशा पूर्ण बंद केली. मेडिसनही तो घेत आहे. त्याचा बिझनेसही सांभाळतो आहे. डॉक्टरांनी त्याच्या हार्टची टेस्ट करायला सांगितली. तर 15 दिवसांनी त्याची टेस्टची रिपोर्ट आली. तर स्वामींच्या कृपेने ही रिपोर्ट पण एकदम नॉर्मल आली. हे सर्व एका महिन्यातच झाले. तर प्रदीपदादांचे मनापासून मी आभार मानते. तर हा एक ताईंचा अनुभव होता. तर ताईंनी फक्त तारक मंत्राची सेवा सुरू केली आणि ताईंना एका महिन्यातच इतका चांगला अनुभव आला की त्यांच्या ज्या काही प्रॉब्लेम होत्या, त्यांच्या मुलामध्ये जे काही वाईट गुण होते ते पूर्णपणे निघून तो आता स्वतःचा बिझनेस सांभाळतोय. तर ही किती चांगली गोष्ट आहे की स्वामींच्या फक्त तारक मंत्राने त्या ताईंना इतका प्रभाव त्यांच्या जीवनावर पडला. तर तारक मंत्रामध्ये पण खूप ताकद आहे. तारक मंत्र आपण म्हणताना जवळ एक पेलाभर पाणी घेऊन त्यावर हात ठेवून जर आपण तारक मंत्र म्हटलं आणि ते तीर्थ आपण आपल्या घरातील आजारी व्यक्तींना, जे व्यक्ती आपल्याला घरात म्हणजे त्रास देत आहेत, आजारी आहेत, तर त्या व्यक्तींना आपण जे तीर्थ देत राहिलो तर नक्कीच त्यांच्यावर त्या तीर्थाचा प्रभाव दिसून येतो आणि सगळे काही तुमचे प्रॉब्लेम सुटतात. तर स्वामी सेवा ही पूर्ण विश्वासाने जर आपण केली तर कुठल्याही संकटातून आपण मोकळे होतो. संकटातून स्वामी आपल्याला मार्ग नक्कीच दाखवतात. फक्त ती सेवा करताना मनात कुठल्याही प्रकारची शंका आणायची नाही. जिथे तुम्ही शंका घेता तिथे ती सर्व सेवा व्यर्थ जाते, ती सेवा तुमची फळास येत नाही. तर त्यामुळे कुठलीही सेवा जर तुम्ही करत असाल तर ती सेवा तुम्ही मनापासून आणि स्वामीवर विश्वास ठेवून करा.
स्वामी जेव्हा अक्कलकोटात होते.
बघा, स्वामींच्या दर्शनासाठी जे कोणी येत होते तर त्यांना स्वामी हातात जे असेल ते फेकून त्यांच्याकडे मारायचे किंवा त्यांच्या अंगावर फेकून द्यायचे. तर मारायचे म्हणजे त्यांना कुठल्याही प्रकारची इजा होत नव्हती. तर स्वामींचा तो एक प्रसादच होता की स्वामी जे दर्शनाला येत होते त्यांच्या अंगावर स्वामी काहीतरी फेकायचे, तर त्यांच्यासाठी तो प्रसादच असायचा. तो भक्त, तो सेवेकरी, जे काही स्वामींनी जर जळलेले एखादं लाकडं जरी एका भक्ताच्या अंगावर जळलेलं लाकडं स्वामींनी टाकलं तर तेही त्याने प्रसादरूपी घेतलं आणि त्याचं ते लेपन करून आपल्या जिथे त्याला जखम झाली होती किंवा कोड आलं होतं तर त्या जागी तो उगाळून ते लावत होता. तर त्या लाकडामध्ये असा काही गुण नव्हता. जळलेल्या लाकडामध्ये कसला गुण येणार, तर त्या लाकडामध्ये असा काही गुण नव्हता. तर त्या भक्तांचा स्वामीवरचा विश्वास महत्त्वाचा होता आणि हीच गोष्ट त्यांना त्या जळलेल्या लाकडाने बरी केली. तर यामध्ये जळलेल्या लाकडामध्ये काही गुण नव्हता. तर तशाच प्रकारे आपला विश्वास स्वामीवर अतूट पाहिजे की काही जरी झालं तर स्वामींची सेवा आपण सोडायची नाही आणि स्वामीवरचा विश्वास आपला तुटू द्यायचा नाही. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.